वाखरी या तीर्थक्षेत्रावरील संपूर्ण छोट्या मोठ्या संतांच्या म्हणजेच अष्टादश संतांच्या पालख्यांचं मी आपणाला दर्शन करवित आहे. एकंदर वाखरी तीर्थक्षेत्रावरील संपूर्ण नजराणा म्हणजेच पालखी, संतांची मांदियाळी आणि पा वाखरीवरील सर्व असणारं हे महत्त्व किंवा असणारे हे सर्व चाललेले हे सर्व मी आपल्यापर्यंत. वाखरी म्हणजे सर्व संतांचं विसावास्थान आणि या ठिकाणी अष्टादश संत म्हणजे सर्व संतांच्या पालख्या या वाखरीवरती भंडाऱ्यासाठी असतात. म्हणजेच सर्व संतांचे विसावास्थान, विश्रांतीस्थान आणि एकमेकांचे भेटी म्हणजेच हे पवित्र ठिकाण वाखरी. आणि या वाखरीवरच्या पवित्र ठिकाणचा हा संपूर्ण क्षीण म्हणजे चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. एकंदर पावसाने वेळोवेळी लावलेली हजेरी आणि एकंदर पावसाला जीवन व्यतीत करावा लागतोय. पाहिलं का एकंदर अशी परिस्थिती आहे वाखरीवरील. हे हो का, भंडाऱ्यासाठी जिलबीचा कार्यक्रम चालू. पाहिलं का इथं कशी ताजी ताजी गरम गरम जिलबी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. क्षणभराचा विरंगुळा घेणारे हे रावट्यातील वारकरी. पाहिलं का गप्पा गोष्टी सण आणि तीर्थक्षेत्रावर संतांसाठी चाललेला हा अन्नदानाचा कार्यक्रम पाहिला का. हे महाअन्नदान, प्रेम सहानुभूती जिव्हाळा आणि माणुसकी याचा त्रिवेणी संगम म्हणजेच ह्या ठिकाणी असणारे हे अन्नदान. पाहिलं का. आणि ह्या बाजूला प्रसाद घेणारे हे संपूर्ण भाविक भक्त म्हणजेच संतांची मांदियाळी. पाहिलं या ठिकाणी हे चाललेलं टोटल अन्न अशा पद्धतीने केलं जातं अन्नदान. पाहिलं का सुंदररित्या अन्नदान. हे
हो, पुढे जा की तिथं मोकळा आहे देव, पुढं सगळं भेटतंय, तिथं पात्र आहे, सगळंच आहे.
पाहिलं का हे अन्नदानाची सुविधा. हे अशा पद्धतीने अन्नदान दिले जातं. पाहिलं सुंदर असं अन्नदान. पाहिलं सेवाभावी संस्था.
रामकृष्ण हरी माऊली. हे कोणत्या संस्थेमार्फत अन्नदान केलं जातं? आ M I T. अच्छा, हे किती वर वर्षापासून अन्नदान केलं जात आहे? किती वर्षापासून अन्नदान केलं जातं? असं आहे का? का एकंदर हे अन्नदान करण्यासाठी सेवक म्हण वर सेवक वर्ग किती आहे एकंदर? सेवक हा सेवा करणारे लोक किती एकंदर? सेवा करणारे तुमचे लोक किती? हा चारशे. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. बघितलं का हे अन्नदान, श्रेष्ठ असं अन्नदान पाहिलं का? हे अशा पद्धतीनं हे मोतीचूर लाडू, मसाला भात, हे आलू मटर पुरी, अशा पद्धतीनं सुंदर असं अन्नदान केलं जातं. पाहिलं? आणि हे I T कामगार संतांच्या सेवेसाठी उपस्थित असणारे हे I T कामगार पाहिलं. आणि हा समोर आणि हे पांडुरंगाच्या भेटीसाठी आसुसलेला हा हे संतांचे मांदियाळी संत वर्ग म्हणजेच हा निघालेल्या दिंड्या पाहिलं का? आणि इथं आदिशक्ती मुक्ताबाई, हे आदिशक्ती मुक्ताबाई, या मुक्ताबाईचा हा हा पालखी रथ पाहिलं का? तसंच पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणारे हे उज्ज्वलानंद महाराज पालखी पाहिलं. एकंदर हा आदिशक्ती मुक्ताबाईचा हा रथ पाहिलं. मुक्ताबाईच्या पादुका म्हणजेच प्रत्यक्ष मुक्ताबाईची ही पालखी. आदिशक्ती मुक्ताबाई दाशी जणी लागे पायी या संतवचाप्रमाणे हा मुक्ताबाईचा रथ पाहिलं. आणि एकंदर संतांचे मंदिर आहे पाहिलं. पालखी या तीर्थक्षेत्रावरती अन्नदानाचा स्वाद घेणारे हे संपूर्ण भाविक भक्त. कसं वाटतं एकंदर माऊली हे अन्नदानाचं ठिकाण पाहिलं? आणि हे अन्नदान पाहिलं का किती सुंदर ते अन्नदान आहे.
जागेच्या अभावी वारकऱ्यांना असं रस हातात सुद्धा घेऊन महाप्रसाद खावा लागतोय. बघितलं का एकदा बघ, असं हातावरती घेऊन महाप्रसाद खावा लागतो. बघितलं का काय झालंय माऊली, पाऊस झालाय आणि पाऊस झाल्या कारणानं खाली सगळा चिखल आणि चिखल झाल्यामुळं भाविकांना खाली एका जागी बसून महाप्रसादाचा लाभ घेता येईना, म्हणून असं हातामध्ये ताट घेऊन महाप्रसाद खावा लागतोय. पाहिजे.